वनदाव्यांसाठी बिरसा फायटर्सचे 12 जानेवारीला शहादा येथे वनभवनासमोर ठिय्या आंदोलन. शहादा तालुक्यातील शहाणा, कंसाई, वडगाव व नागझिरी येथील प्रलंबित 28 वनदावे निकाली काढावेत या मागणीसाठी बिरसा फायटर्स संघटनेकडून दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी वनभवन शहाद्यासमोर ठिय्या आंदोलन होणार आहे. आंदोलनाचे निवेदन उपविभागीय वनाधिकारी शहादा, पोलीस ठाणे शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, मुन्ना पावरा, अजित वळवी, रवींद्र पटले, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी शहादा यांनी सहाय्यक वनसंरक्षक शहादा यांना दिनांक 21/2/2024 रोजी दिलेल्या पत्रानुसार अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वनहक्क मान्यता अधिनियम 2006 व नियम 2008 सुधारणा नियम 2012ची अंमलबजावणी, मूळ वनदाव्यांची तपासणी करून स्वयंस्पष्ट अभिप्रायासह स्वाक्षरी होऊन मिळण्याबाबतचे पत्र पाठविले आहे. शहादा तालुक्यातील एकूण 28 वनदाव्यांबाबत अभिप्राय मागितला, परंतु 1 वर्ष 11 महिने अधिक कालावधी होऊनही सदर वनदाव्यांबाबत अद्याप अभिप्राय आले किंवा नाही कसे ते समजले नाही. त्यामुळे वनदावेदार पंतप्रधान पीक विमा योजना अशा विविध सरकारी योजनांपासून वंचित आहेत, म्हणून हे आंदोलन होणार आहे. या आंदोलनात सर्व वनदावेदार शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी केले आहे. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
शहादा तालुक्यातील शहाणा, वडगाव, नागझिरी, कंसाई अशा 4 गावातील एकूण 28 वनदावे गेली 2 वर्षे वन भवन शहादा येथे प्रलंबित आहेत. या प्रलंबित वनदाव्यांमुळे वनदावेदार शेतकरी हे पंतप्रधान पीक विमा योजना अशा अनेक सरकारी योजनांपासून वंचित आहेत. हे शेतकरी हे वनदावे निकाली काढण्यात यावेत म्हणून या कार्यालयामध्ये गेली 2 वर्ष हेलपाटे घालत आहेत, परंतु अद्यापही हे जे वनदावे आहे निकाली काढण्यात आलेले नाही आहेत. म्हणून आम्ही दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे या सर्व वनदाव्यादारांमार्फत इथं वनभवन शहादासमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत. सर्व वनदावेदार शेतकऱ्यांना आम्ही जाहीर आवाहन करतो की आपल्या या न्याय हक्कासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपले जे वनदावे आहे, वनदाव्यांचा जो हक्क आहे तो मिळवून घ्यावा. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.